सुप्रभात, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. मी सुप्रिया आणि ही सकाळी सुरुवात झालेली आहे गरम गरम पोहे आणि चहासोबत. दुपारी लगेच जेवणाचा सुद्धा बेत गेला. चिकनची तयारी करायची होती, त्यामुळे मस्तपैकी गरम गरम नाश्ता केला. त्याच्यानंतर जसं की आठवड्यातली जी माझी साफसफाई असते, बेसिन वगैरे साफ केलं, क्लीन केलं सगळं व्यवस्थित. बेसिन साफ झालं की नंतर मी लगेच बाथरूम साफ करायला घेतला. सहसा करून मी फिनेलनेसुद्धा हे साफ करते, पण कधी कधी माझ्या मनात आलं की निरमा पावडर टाकते आणि त्यानेसुद्धा खूप स्वच्छ निघतं. हा जो ब्रश आहे तो बाथरूम घासायचाच ब्रश आहे, कपड्यांचा नाही आहे. नाहीतर काहींचा गैरसमज होईल की कपड्यांच्या ब्रशनेच बाथरूम घासते. सगळं क्लीन व्यवस्थित केल्यानंतर एक वेगळाच आनंद असतो आठवड्याची साफसफाई म्हटलं की. आणि मला कितीही काम असली, कितीही लेट झाला तरी मी ही साफसफाई करते. नंतर बाथरूमचे जे नळ वगैरे आहे तिथून पण आपल्याकडून कधी डर्ट होतं, खूप घाण होतं, कधी धुरळा होतो, कधी आंघोळ वगैरे करताना पाणी साबणाचं उडतं, तिथून ही सगळं व्यवस्थित केलं मी. कारण की आणि हे केलंच पाहिजे आठवड्याच्या आठवड्याला, हायजीन महत्त्वाचं आहे असं मला तर खूप वाटतं. म्हणजे स्वच्छतेशिवाय मला काही जमत नाही, जिथे सगळं व्यवस्थित असेल तरच ते आवडतं. नंतर सगळीकडे निरमा पावडर टाकून मस्तपैकी मी ब्रशने क्लीन केलं. आणि क्लिनिंग वगैरे झालं की लगेच मी चिकनची मसाल्याची तयारी करायला घेतली. कोथिंबीर, टोमॅटो, कांदा वगैरे भाजून घेतला, पांढरे तीळ, लसूण, खोबरं सगळं भाजून घेतलं आणि एका बाजूला चिकनमध्ये मीठ आणि हळद मिक्स करून ते ठेवलं. नंतर मी मसाला थंड झाला की लगेच मी मिक्सरला बारीक करायला घेतला. ॲक्च्युली मिक्सरचं काय प्रॉब्लेम झाला आहे माहिती नाही, पण जे भांड्याचं वरची जी गोल रिंग आहे रबरची ती जरा लूज झाली, त्याच्यामुळे मिक्सरला बारीक व्हायला वेळ लागत होता. बराच वेळ मी थांबलेले आणि जरा तोंडही माझं खूप अपसेट दिसतंय, कारण की झोप झाली नव्हती. पांढरे तीळ साईडला काढले. नंतर मी एक एक मसाला करून घेतला. लसूण खोबरं पहिलं बारीक करून घेतलं, थोडंसं पाण्याचा ओलावा पण दिला जेणेकरून लवकर मसाला होईल. असं म्हणतात की पाणी ओतल्यावर जरा चव बिघडते, पण काय करणार, लवकर बारीकच होत नाही, त्यामुळे मग ही मला ट्रिक वापरावी लागली.
सगळे मसाले करून झाल्यानंतर मस्त मिक्सर मी स्वच्छ करून ठेवला, कारण मला ते लगेच त्याचे डाग पडलेले आवडत नाहीत सुकल्यानंतर. आणि क्लीन वगैरे करून झाल्यानंतर मी लगेच बाजरीची सॉरी ज्वारीची भाकरी करायला घेतली. बाजरीची करणार होते पण ते कॅन्सल केलं आणि संध्याकाळी ती केली. नंतर त्याच्यानंतर मग झालं भाकरी वगैरे.
तर चिकन वाफलून झालेलं आहे, मसाला वगैरे सगळा बारीक करून झालेला आहे, भाकरी करून घेतली मी. आणि आता चिकन करणार आणि किचन वगैरे क्लीन करून जेवण करून झाल्यानंतर मग आपण बोलूया. जरा आज बाहेर जायचा प्लॅन आहे पिंपरी चिंचवडला. पिंपरी चिंचवडला आज अंडरग्राऊंड फिशचं ते एक एक्झिबिशन चालू आहे.
आणि आता इथे मस्त सगळा मसाला मी बारीक करून भाजून घेतलेला आहे तेलामध्ये. चिकन मसाला, लसूण, खोबरं, कांदा, कोथिंबीर सगळं यामध्ये आहे.
आणि माझं सगळं काम आवरलेलं आहे, जसं की चिकन वगैरे करून झालं आहे, भांडी वगैरे घासलेत, फक्त किचन क्लीन करायचं राहिलेलं आहे. आणि आता उद्या आहे भोगी, तर भोगीची पण तयारी करायची. आणि ही मी काल मेहंदी काढली, संक्रांत आहे म्हणून. मला खूप आवडते मेहंदी काढायला, पण टाईम भेटत नाही किंवा कधी कधी वेळही म्हणजे नसल्यामुळे, आणि म्हणजे तेच की वेळ भेटत नाही. आणि मेन म्हणजे रिझन की कंटाळा एवढा होतो संध्याकाळचा की मग ते असं खूप वेळ लागतो मला मेहंदी काढायला शक्यतो. तर नेलपेंट जरा खराब झाले, नेलपेंट पण लावायचे आहे. तर असं मेहंदी काढल्यावर हात खूप छानच वाटतो ना मला, आणि मेहंदीचा पण वास खूप आवडतो, स्मेल एवढा छान येतो ना. तर आता मी तयारी करणार आहे उद्याच्या भोगीची.
लागणारे साहित्य हरभरा, गाजर, ऊस. हा ऊस आज कितीला मिळाला माहिती आहे? दहा रुपयाचा फक्त एवढा ऊस मिळाला इथे आमच्या इथे मोशीमध्ये. ही बोरं, हे घेवड्याची शेंग, तुमच्याकडे काय म्हणतात, वालाची शेंग वगैरे ते चिमसोल्यासाठी, पावटा. आता हे सगळं मी व्यवस्थित करून ठेवणार आहे, म्हणजे जसं की माझी उद्या गडबड नाही. त्यानंतर कालच आणलेला वाटाणा आणि पावटा, पण पावट्याची आमटी काल केल्यामुळे आज राहिला नसता शिल्लक, त्यामुळे मग आज परत एकदा पावटा आणला. आणि मी आता हे सोलून ठेवते सगळं व्यवस्थित.
आणि भोगीची तयारी झाल्यानंतर मी लगेच चिकन भाकरीवर बेत मारला आणि झोपून गेले मस्त. आणि जेवण वगैरे झालं, नंतर खूप कंटाळा आलेला, तीन वाजले, मग मी लगेच झोपले, जरा आराम केला. आता वाजलेले आहेत बरोबर चार बावन्न, पाच वाजायला आलेत. तर आता मी झालेले आहे तयार बाहेर जाण्यासाठी, पिंपरीला जाणार आहे. पिंपरीला एक हे आहे अंडरग्राऊंड वॉटर फिश टुनेल आहे, एक्झिबिशन आहे फिशचं, तिकडे जाणार आहे. तर मी आता तयार झालेली आहे आणि बघू कसा कसा होतोय व्लॉग. I hope की तुम्ही नक्की हा व्लॉग एन्जॉय कराल. आणि मी एवढ्या हळू बोलते कारण की मी बाहेर आले बोलायला, आत इथे सगळेजण झोपलेत पलीकडे त्यामुळे. आणि आतमध्ये तिकडे मशीनचा वगैरे आवाज खूप येतोय बाहेरचा, कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे त्यामुळे. तर चला जाऊया, एन्जॉय करूया.
त्यानंतर आम्ही तिथे पोचल्यावर थांबलो मस्त गुळाचा कडक चहा घेण्यासाठी. चहा घेतला आणि नंतर लगेच निघालो आम्ही तिथून. आणि आम्ही फायनली तिथे पोचलो. पार्किंगला तर भरपूर गर्दी होती, खूप लहान मुलं वगैरे सगळे लोक घेऊन आले होते, त्यामुळे जरा असं वाटलं की लवकर तिकीट मिळतंय की नाही, पण मिळालं. शंभर रुपयाला एक तिकीट होतं, असे दोन तिकीट घेतले आणि नंतर लाईनमध्ये थांबलो. लाईनमध्ये थांबल्यानंतर एक दहा पंधरा मिनिटानंतर मग आम्हाला आतमध्ये घेतलं. त्या
आणि मी आता इथे थांबलेले आहे लाईनमध्ये, खूप गर्दी आहे, तुम्ही बघू शकता.
आणि खरी मजा आली इथून. आतमध्ये गेल्यानंतर खूप छोटे छोटे मासे बघायला मिळाले. प्रत्येक माशाची इथे गर्दी होती. हे व्हाईट कलरचे मासे आहेत. प्रत्येक माशाच्या वरती एक त्याची नावाची पाटी होती. खूप मस्त वाटत होतं. इथे नावं दिसत आहेत, जरा ब्लर दिसत होतं कारण निळी आणि गुलाबी कलरची लाईट लावलेली होती, त्यामुळे ते फिल् म्हणजे मोबाईलमध्ये ते व्यवस्थित दिसत नव्हतं. बरेच मासे होते वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या जातीचे, छोटे मोठे. आणि त्यांनी एक वेगळीच ॲडजस्टमेंट केलेली, खूप छान केलेली. इथे बघा खूप मोठे मोठे मासे बघायला मिळाले. भरपूर वॉटर असल्यामुळे I think त्यांनी वॉटर सप्लाय पण खूप छान पद्धतीनं केलं होतं. पण विकेंड असल्यामुळे, गर्दी असल्यामुळे खूप पाठीमागून त्यांचे जे सिक्युरिटी गार्ड होते ते बोलत होते पटपट पटपट चला, त्यामुळे जास्त काही शूट करता आलं नाही तिथं. तरीसुद्धा आम्ही जसं जसं जमेल तसं तिथे शूट केलेलं आहे. आणि हे बघा इथे आहे नाव ब्लॅक शार्क. ब्लॅक शार्क होता, तोही खूप मोठा होता. भरपूर गर्दी होती तरी त्यातूनच मी मोबाईल बाजूला काढून शूट करत होते. खूप मजा आली. आणि हे बघा एक दोन तीन चार खूप मोठे मासे होते. असं टच करायला गेलं की लगेच ते मागे पळायचे. खूप मस्त वाटत होतं. आणि हळूच क्लिप काढलेली होती त्या एवढ्या गर्दीतून. आणि हे तर हे खूप छोटे छोटे मासे होते. त्याच्यानंतर हे येल्लो कलरचे, लहान मुलं तर खूप मज्जा घेत होती, खूप छान एन्जॉय करत होती, त्यांना तर तिथून हालूच वाटत नव्हतं. आणि मला वाटतं हे इथे पण आहे आणि अजून एका ग्राउंडला सुद्धा आहे. हे आम्ही पिंपरीला गेलेलो. त्याच्यानंतर आम्हाला आतमध्ये एंट्री करायला सांगितली. हे वरून पण आमच्या डोक्याच्या वरून पण ते एक्झिबिशन म्हणजे एवढं खूप छान ॲडजस्ट केलेलं त्यांनी, मस्त वाटलं फिरून. हे बघा, इथे तर खूप होते मासे. एका एका ठिकाणी बऱ्याच ठिकाणी खूप जास्त होते तर काही ठिकाणी कमी होते. आणि सगळ्यांच्या हातात मोबाईल शूट वगैरे व्हिडिओ वगैरे सगळं चालूच होतं. आणि अशा प्रकारे ते एक्झिबिशन संपलं आमचं बघून. नंतर आम्ही बाहेर आलो त्यातून, तर तिथे खूप छान स्टॉल मांडले होते, मोबाईल कवर, लेडीजसाठी शॉपिंग वगैरे सगळे सँडल किंवा इयरिंग्स वगैरे खूप छान होतं.
गर्दी आहे बघता तुम्ही, प्रत्येक ठिकाणी स्टॉल मांडलेला आहे. मोबाईल कवर, लेडीजचे ज्वेलरी वगैरे, पुस्तक आहे तिकडे पाठीमागे विकायला.
कवर विचारू फोन.
आणि हे ॲज युजल माझी नजर गेली शूजच्या शॉपवर, जे की मला खूप दिवसांनी एक शूज घ्यायचा होता, जिथे पुढे डिझाईन असती पैंजणसारखी आणि एक ती. नंतर मग मी ब्लॅक कलरची चूज केली, पण ती मला जरा खूप जास्तच फिट्ट बसत होती. त्यानंतर मग मी ती रिजेक्ट केली. नंतर मी घेतली एक व्हाईट कलरची, एक मला दिसली चांगली, मग ती सिलेक्ट केली आणि ही फायनली ती घेतलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही पुढे गेलो तर इथे शोकेससाठी चिनी मातीची काही छोटी छोटी मस्तपैकी भांडी, चहाचे कप वगैरे सगळे विकायला तिथे होतं ठेवलेलं. त्याच्यानंतर एक गोल भांडी होती, डिझायनर खूप मस्त होती बघायला, व्हरायटीज. विकत तर मी काही घेतलं नाही. हे बघा तुम्ही बघ, रेट भरपूर होते, त्यामुळे एवढे रेट महाग असल्यामुळे मी काही एकही वस्तू घेतली नाही. फक्त हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी खूप छान शूट करून घेतलं. हे एक वाईनचे वगैरे ग्लासेस होते, म्हणजे म्हणतात त्याला वाईनचे ग्लास, ॲक्च्युली माहिती आहे मला ते पण. त्याच्यानंतर आम्ही गेलो नंतर लगेच चटणी वगैरे जे लोणचे वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे मिळत होते, तर आम्ही घेतलं त्याच्यातील एक लसणाचं आणि एक आवळ्याचं असं लोणचं घेतलं, सॉरी आंब्याचं घेतलं. त्याच्यानंतर प्रत्येक ठिकाणचे स्टॉलमध्ये जरा माहिती घेतली, कुठे काय आहे विकायला, कशापासून ते बनलेलं आहे. इथे बघू शकता लाटणी, चमचा वगैरे सगळं होतं, की होल्डर होतं, वॉच होते, शोकेसचं भरपूर सामान होतं. तर एका बाजूला घरात लागणाऱ्या वस्तू विविध प्रकारच्या त्यासुद्धा मांडलेल्या होत्या. बरेच लोक खरेदी करत होते आवडीने. त्याच्यानंतर हे बघा लेडीज शॉपिंगसाठी हे गेम होतं लहान मुलांसाठी खेळायला. नंतर हे तवा, कढई, पण रेट मा महाग असल्यामुळे आम्ही काही तिथं घेतलं नाही. नंतर आम्ही गेलो, अस्सल मजा तर इथे आली, पण आम्ही काही बसलो नाही, कारण की मला खूप भीती वाटत होती इथे बसायला. आणि बघत होतो, टाइमपास केला इथे जाऊन.
फक्त
<laughs>
खूप गर्दी आहे इथे, तुम्ही पाठीमागे बघू शकता लहान मुलांना खेळण्यासाठी मोठा झोपाळा वगैरे आहे. हे पाठीमागे इकडे आहे. मी याच्यात बसायचा विचार करते, बघू. आता वाजलेले आहेत सात. आम्ही अजून अर्धा एक पाऊण तास थांबू आणि नंतर मग जाऊ. भरपूर गर्दी आहे, वाटलं नव्हतं एवढी गर्दी असेल, पण आता विकेंड आहे त्यामुळे गर्दी खूप आहे. आणि आता आम्ही इथून निघालेलो आहे, बाहेर एंट्री केलेली आहे. वाजलेले आहेत सात पाच. चलो बाय बाय. झालेलं आहे आमचं इथे फिरून, फोटो काढून, शॉपिंग करून आता आम्ही चाललेलो आहे घरी. आपण नंतर बोलूया, let's continue.
आणि तिथेच आमच्या रूम्स जवळ एक शॉप आहे, तिथे आम्ही संक्रांतीचं सामान घ्यायला थांबलो. वौशाचं सामान घेतलं, संक्रांती घेतल्या आणि सगळं एक डिझाईन मला इथली आवडली, दरवाजाजवळ लावाय ती सुद्धा घेतली. आणि इथलं मी एक शूट केला, कारण की इथली एक नवीन बिल्डिंगचं काम झालेलं आहे, खूप छान लाईट होती तिथं, त्यामुळे मी ते शूट केलं. हा मेन रोड आहे सोसायटीच्या बाहेरचा. मग आम्ही मेन गेटमधून एंट्री केली, आलो रूम खाली. त्याच्यानंतर बराच लेट झालेला, तरी बरोबर आठ वाजलेले. लगेच
बरोबर पावणे आठ वाजलेत. एन्जॉय झालं, सगळं शॉपिंग झालं, उद्याची तयारी करून झालेली आहे. सगळं वौशाचं सामान घेतलंय मी, संक्रांती खाऊची पानं वगैरे सगळं जे काही सामान होतं ते एकाच शॉपमध्ये मिळालं, त्यामुळे लेट झाला नाही. मस्त वाटलं आज. उद्याची तयारी करायची आहे, उद्याही नवीन ब्लॉग केला जाईल. आणि आता मला जेवण बनवायचं आहे. जेवण असं काही सा जास्त बनवायचं नाही आहे. सकाळी चिकन केलं ते शिल्लक आहे, त्यामुळे फक्त राईस आणि दोन भाकरी करायचे, ते मी आता करेन फ्रेश वगैरे होऊन. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा. आणि उद्याही मी भोगी आहे, त्यामुळे उद्याचाही ब्लॉग नवीन येईल तुमच्यासाठी, तर असाच सपोर्ट करत राहा. तसा आजचा दिवस खूप छान गेला. सकाळपासून म्हणजे घरातलीही कामं व्यवस्थित झाली, जेवण वगैरे करून आराम झाला, खूप रिलॅक्स वाटलं. वीकेंड म्हटलं की या गोष्टी होत राहतात. तर बाकी काही नाही. उद्याही थोडी कामं आहेत जरा, लेडीज ज्या हळदी कुंकवाला येतील त्यांच्यासाठी वाण आणायचं आहे मला, ते आणायला जायचं आहे. आत्ता जरा लेट झालेला, त्यामुळे त्या गोष्टी मला काय आत्ता घेता आल्या नाहीत. पण जे आज आम्ही अंडरग्राऊंड फिश बघायला गेलेलो ते खूप छान होतं. पाण्यामध्ये तर मी काय बसलेच नाही, कारण मला खूप भीती वाटत होती. ठरवलेलं बसायचं, पण एकटी कंटाळा तर खूप आलाय. पण छान वाटलं जरा बाहेर गेल्यानंतर रिलॅक्स वाटलं. वीकेंड म्हटलं की या गोष्टी होत राहतात. रोजच्या कामातून स्वतःसाठी वेळ काढल्यावर खूप छान होतं आणि एक वेगळीच फिलिंग असते की आपण स्वतः स्वतःच्या पायावर उभे आहोत, स्वतः चार पैसे कमवतोय आपण, कमी का होईना पण कमवतोय, आणि स्वतः पैसे कमवून स्वतःचे लाड करण्यात एक वेगळाच आनंद असतो. तर let's see, उद्याचाही एक व्लॉग येईल नवीन. आणि परवा दिवशी संक्रांत आहे, तर उद्या मी जाणार आहे वाण आणायला, लेडीजच्या हळदी कुंकवाला आहे त्यासाठी. माझी दुसरी संक्रांत आहे, पहिली संक्रांत ही खूप छान झालेली गावी, पण यावेळेस सुट्टी नाही आहे, त्यामुळे मग मी गावाला गेलेली नाही आहे, सगळे इकडेच करणार आहे. तर आता ठीक आहे, बघूया, भेटूया परत आपण नवीन व्लॉगमध्ये. कसा वाटला व्लॉग नक्की कळवा. काळजी घ्या, बाय बाय, गुड नाईट.